नमस्कार मित्रांनो, आजच्या घडीपासून जरी तुम्ही मित्रांनो हा व्हिडिओ फॉलो केला तरी सुद्धा तुम्हाला यश मिळण्यापासून कुणी अडवू शकणार नाही असा आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि ही आरोग्यसेवकची परीक्षा किती जवळ आलेली आहे, काल पण मी तुम्हाला सांगितलं, आजही तुम्हाला त्याबद्दल सांगणार आहे. परंतु त्याच्या अगोदर मित्रांनो 100% यशस्वी व्हायचं असेल, बऱ्याच जणांना जिद्द तर आहे, परंतु चुकलेल्या रस्त्यावरून जर तुम्ही कितीही दूर प्रवास करत राहिला तरी मित्रांनो तिथं पोहोचू शकत नाही. हे जेवढं खरं असतं तेवढंच तो बदलचा जो अभ्यासक्रम आहे त्यानुसार जर तुम्ही स्टडी नाही केला, उगीच जुन्या अभ्यासक्रमानुसार किंवा भरकटलेल्या दिशेने, कारण बाकीची सरळ सेवा आणि आरोग्य विभागाची आरोग्य सेवकची परीक्षा यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, ते तुम्हाला आज ह्या व्हिडिओमधून सिद्ध करून दाखवणार. त्यामुळे आजपासून आत्तापासून या व्हिडिओ पाहिल्यापासून तुम्ही कामाला लागायचा आहे, जेणेकरून एकही तुमचा पाऊल मित्रांनो चुकीच्या दिशेने पडणार नाही. प्रत्येक पाऊल तुमचा आरोग्य सेवक बनण्याच्या दिशेने पडेल, याच्याकडे आपलं पुरेपूर लक्ष पाहिजे आहे. आणि ज्या पद्धतीने लढायला जाताना आपल्याकडे मित्रांनो अत्याधुनिक शस्त्र पाहिजे आहे, त्याच पद्धतीने आपण आरोग्य सेवकची जर तयारी करत असाल तर ऑफिशियली त्यांनी जो पण मित्रांनो GR काढून जो सिलेबस दिलेला आहे टू the point, 9 मेच्या GR मध्ये मित्रांनो टू the point तांत्रिकचा सिलेबस दिलेला आहे, तो जर तुमच्याकडे नसेल तर मित्रांनो याला शून्य अर्थ उरणार आहे. कारण बाकीचा तुम्ही कितीही केला तर मित्रांनो जो वेटेज तुम्हाला दिलेला आहे, तांत्रिकचे जे प्रश्न आहेत याचं वेटेज थोडंफार नसून मित्रांनो 80 मार्काचं वेटेज आहे. किती? 80 मार्क मित्रांनो, 200 पैकी 80 मार्क एकीकडे लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर अभ्यास केला तर ते 80 मार्क म्हणजे तुमच्या रिझल्टमध्ये खूप मित्रांनो चढ उतार नव्हे मित्रांनो, इधर उधर सर्व करून टाकतील. आता बघा त्याचे पॉईंट अगोदर आपण लक्षात ठेवूया. या ठिकाणी आपण बघू शकता आरोग्य सेवक पुरुष याचा 10वीच्या दर्जानुसार मित्रांनो हे घटक त्यांनी दिलेले आहे. भले हे घटक तुम्हाला इंग्लिशमधून दिलेले असतील, ग्रॅव्हिटेशन, पिरियडिक क्लासिफिकेशन वगैरे वगैरे हे सगळं काही घाबरायची काही गरज नाही, कारण परीक्षेमध्ये मित्रांनो दोन्ही लँग्वेजमध्ये तुम्हाला सोडवता येतं. म्हणजे तुम्हाला इंग्लिश नाही समजलं मराठी ऑप्शन असतो, मराठी नाही समजलं इंग्लिश तुम्हाला ऑप्शन असतो. कारण काही विद्यार्थ्यांना हे जे काही सायन्सचे घटक असतात तर ते सायन्सचे घटक काहींना इंग्लिशमधून सोपे वाटतात, काहींना मराठीतून सोपे वाटतात. ज्यांचं सायन्स झालेलं आहे त्यांना इंग्लिशमधून सोपं वाटतं, ज्यांचं आर्ट्स झालेलं आहे, कॉमर्स झालेलं आहे त्यांना मराठीमधून ते सोपं वाटतं. आणि आपल्याला तर माहिती मित्रांनो हे ज्या कंपन्या आहेत TCS, IBPS किती त्यांच्या सिलेबसला धरून टू the point असतात, त्यामुळं या घटकाच्या बाहेर 80 मार्काचा एकही प्रश्न जाणार नाही एवढं मित्रांनो आतापर्यंत आपल्याला शाश्वती भेटलेली आहे. त्यामुळे सगळे पॉईंट मित्रांनो जे जे इम्पॉर्टंट आहे, व्हेरी इम्पॉर्टंट, कारण सरळ सेवा आहे आणि 10वीचा दर्जा आहे, त्यामुळे लय पण एकदम असं काहीतरी आपल्याला UPSC MPSCच्या दर्जात जायची काही गरज नाही. जे सरळ सेवेला अपेक्षित आहे तेवढंच हे पॉईंट आपल्याला करायचं आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की हे कुठं भेटेल आम्हाला, तर काही ताण घेऊ नका मित्रांनो, सगळं काही तुम्हाला टू the point. तुम्ही म्हणा सर फक्त इंग्लिशमधून आहे का? नाही, मराठीमधून सुद्धा तुम्हाला हे उपलब्ध केलेलं आहे. आपण बघू शकता आरोग्य सेवक पुरुषासाठी टू the point सगळं काही मित्रांनो, जे जे टॉपिक त्यांनी दिलेलं आहे सगळेच्या सगळे टॉपिक तुम्हाला इंग्लिशमधून पण उपलब्ध केलेले आहेत आणि मराठीमधून. ज्यांना मराठी समजत आहे आपण बघू शकता सगळेच्या सगळे प्रश्न एकदम सुटसुटीत पद्धतीने प्रत्येक प्रश्नाचे मित्रांनो स्पष्टीकरणासह तुम्हाला मराठीतून पण उपलब्ध केलेलं आहे, इंग्लिशमधून पण.
या ठिकाणी बघू शकता उपलब्ध केलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता इंग्लिशची सेपरेट PDF बनवलेली आहे आणि मराठीची सेपरेट आपण या ठिकाणी कंटेंट तुम्हाला बनवलेलं आहे. ज्यांना इंग्लिशमधून पाहिजे आहे इंग्लिशमधून, ज्यांना मराठीतून पाहिजे आहे मराठीतून तुम्हाला हे उपलब्ध केलेलं आहे. आणि एकदम माफक फीमध्ये, एकदम माफक म्हणजे फक्त 99 रुपयामध्ये तुम्हाला इंग्लिशचे पण भेटून जाईल आणि मराठी दोन्ही पण तुम्हाला 99 रुपयामध्ये दोन्ही पण हे कंटेंट तुम्हाला टू the point मित्रांनो, तांत्रिकसह बाकीचं जे GK आहे ते सुद्धा तुम्हाला यामध्ये भेटणार आहे. सोबतच विद्यार्थ्यांना मागील झालेल्या प्रश्नपत्रिका पाहिजे आहेत किंवा सराव टेस्ट पाहिजे आहेत तर त्यांच्यासाठी फक्त 96 रुपयामध्ये 183 टेस्ट या ठिकाणी मित्रांनो उपलब्ध केलेले आहेत. आणि ज्यांना आता जे मी तुम्हाला दाखवलं EBook PDF स्वरूपामध्ये ते पण पाहिजे आहे आणि ऑनलाईन टेस्ट पण पाहिजे आहेत, दोन्ही एकत्र जर पाहिजे असतील तर मित्रांनो ते 99 आणि हे 96 असं एकत्रित तुम्हाला पेमेंट न करता फक्त 150 रुपयामध्ये दोन्ही पण भेटून जाईल. 150 रुपयामध्ये ऑनलाईन टेस्ट पण भेटून जातील आणि आता जे तुम्हाला EBook दाखवलेलं आहे मराठी आणि इंग्रजीतून हे दोन्ही पण EBook तुम्हाला भेटून जातील, ऑनलाईन टेस्ट पण भेटून जातील आणि हे तिन्ही कंटेंट मित्रांनो फक्त 150 रुपयामध्ये तुम्हाला भेटून जाणार आहेत. हे फक्त आपण आरोग्य सेवकसाठी तर केलेलंच आहे, फक्त मित्रांनो अंगणवाडी सुपरवायझरसाठी सुद्धा आपण हे राबवलेलं आहे, आरोग्य सेवकसाठी तर राबवलेलं आहे टू the point सर्व काही, आणि सोबतच ग्रामसेवक भरतीसाठी सुद्धा राबवलेलं आहे. म्हणजे झेडपीच्या जेवढ्या पण राहिलेल्या परीक्षा आहेत, कारण बऱ्याच जणांनी काय केलेलं आहे, आता नवीन पोलीस भरती आली, नवीन अजून कोणकोणते फॉर्म भरतच राहिले, परंतु याच्याकडे खूप विद्यार्थ्यांचा कमी फोकस आहे. त्यामुळे साहजिकच मित्रांनो स्पर्धा जी आहे ती डायव्हर्ट झालेली आहे. नवीन फॉर्मकडे आता नवीन विद्यार्थ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि याचा आता तुम्हाला सिलेबस तर दाखवलं आहे. तांत्रिकचे मित्रांनो केल्याशिवाय गत्यंतर नाही, 80 मार्क म्हणजे जोक नाही, त्यामुळं तांत्रिकशिवाय तुम्ही सिलेक्ट होऊ शकत नाही. त्यामुळे टू the point तांत्रिक पण करा, तुम्हाला बाकीचं पण सर्व काही GK एकाच ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे आणि अगदी कमी प्राईजमध्ये. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना हे दोन्ही पाहिजे असेल तर 150 रुपये मित्रांनो 7248930176 किंवा कमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण हा नंबर आहे, तर या व्हॉट्सअपला तुम्ही काय करायचं मित्रांनो, 150 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट दिलं जाणार आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल पण करू शकता, व्हॉट्सअप पण करू शकता, अधिक माहिती याबद्दल तुम्हाला दिली जाणार आहे. मी कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं परीक्षेची दिनांक खूप मित्रांनो जवळजवळ येत आहे, अगदी फास्ट गतीने ते रिझल्ट लावत आहेत राहिलेल्या परीक्षांची, कारण आचारसंहिता पण येत आहे, त्यांना निवडणुकीची पण नंतर मित्रांनो सर्व काही या ठिकाणी कामकाज आहे. त्यामुळे या ठिकाणी बघू शकता काल महाशिवरात्री असून देखील कामकाज चालू होतं सरळ सेवेच्या अनुषंगाने. आपण या ठिकाणी बघू शकता सरळ सेवा भरती अंतर्गत वेगवेगळ्या जिल्हा परिषदेमध्ये, मग सातारा जिल्हा परिषद असेल, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणी हे कामकाज चालू होतं मित्रांनो. 8 मार्चला पण सुट्टी दिलेली नव्हती, 9 मार्चला शनिवार असून पण सुट्टी दिली नव्हती, 10 मार्चला रविवार असून देखील नियमित कार्यालयीन वेळेमध्ये त्यांची कामं चालू ठेवण्यात यावी असं परिपत्रक मित्रांनो सरळ सेवा भरतीच्या अनुषंगाने या ठिकाणी काढलेलं होतं. त्यांनी ऑलरेडी मित्रांनो उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभागाचे यांनी अगोदरच सांगितलेलं आहे की जी पण राहिलेल्या 4 संवर्गातील परीक्षा आहेत तर त्या मित्रांनो लवकरच घेऊन मार्च 2024 पर्यंत पूर्ण, त्यातील त्या अंगणवाडी सुपरवायझरची नॉन पेसा क्षेत्रातली परीक्षा पार पण पडली मित्रांनो 29 फेब्रुवारीपासून आपण पाहिलंच आहे. त्यामुळे ह्या उरलेल्या परीक्षासुद्धा लवकरच पार पडतील, त्यामुळे गाफील राहू नका, कारण ही संधी मित्रांनो मोठी आहे. नवीन भरती तर नक्कीच आलेली आहे, त्याकडे ते फोकस केलं पाहिजे, परंतु याचा सिलेबस मित्रांनो स्पेशल आहे. कुणीही उगीच चालत चालत ही परीक्षा देऊन पास व्हावं असा सिलेबस नाही. त्यामुळे आजपासूनच या टॉपिकवरती मित्रांनो आपण काम करायला सुरुवात करा. तुम्हाला या परीक्षेच्या अनुषंगाने कोणताही घटक मित्रांनो या ठिकाणी आपण कमी पडू दिला नाही. आणि जर तुम्हाला वाटतं की मला गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण हे पण पाहिजे आहे तर ते पण तुम्हाला फक्त 99 रुपयामध्ये EXAMWADI classes आपण उपलब्ध करून देऊया. त्यामुळे तुम्हाला तो पण मित्रांनो फायदा होईल. म्हणजे आता Ebook पण तुम्हाला उपलब्ध केलं, टेस्ट सिरीज पण उपलब्ध केल्या आणि तुम्हाला क्लासेससुद्धा मित्रांनो या ठिकाणी कमी फीजमध्ये उपलब्ध केलेले आहेत. त्यामुळे ज्या पण विद्यार्थ्यांना पाहिजे आहे तर त्या विद्यार्थ्यांनी नक्की आपला जो व्हॉट्सअप नंबर आहे तर त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून हे सर्व कंटेंट आपल्यासोबत ठेवा. शेवटच्या दिवसामध्ये नक्की नक्की याच्यावरती रिव्हिजन मारा, ऑनलाईन टेस्ट सोडवा, जेणेकरून आपला कॉन्फिडन्स एवढा बूस्ट होईल मित्रांनो की आपल्याला परीक्षेमध्ये असं नवीन काही वाटणार नाही, एवढा विश्वास तुम्हाला यामधून मी देत आहे. आता तुम्हाला सर्व टू the point साहित्य तर एकाच ठिकाणी दिलेलं आहे. आता फक्त आता तुमचा मित्रांनो मेहनतीची गरज आहे, कारण तुमच्या मेहनतीशिवाय काहीच होणार नाही आणि आपल्या मेहनतीला फळ येत असतं मित्रांनो. वेगवेगळे आपले जे विद्यार्थी आहेत महाराष्ट्रातील आपल्या एक्झामवाडीचे, तर ते आपले सिलेक्ट होताना दिसत आहे. आपण आज बघू शकता, आजच मित्रांनो आपल्या एक्झामवाडीचे विद्यार्थी मीना शिंदे यांचं मित्रांनो आपला व्हॉट्सअपला त्यांनी आनंदाची बातमी कळवलेली की माझं सार्वजनिक बांधकामामध्ये नियुक्ती झाली वरिष्ठ लिपिक या पदे, सोबतच त्यांचा नियुक्तीचे आदेशसुद्धा प्राप्त झालेले आहेत. असे टेलिग्रामवरती तुम्हाला वेगवेगळ्या यशस्वी त्यांच्या सक्सेस स्टोरीसुद्धा पाहायला भेटत असतात, जेणेकरून तुम्हाला वाटू शकतं की येस मीही सिलेक्ट होऊ शकतो जर अभ्यास केला, कंटिन्युटी ठेवली. यामध्ये काहीच अशक्य नाही मित्रांनो, आपल्याला सिलेक्ट होण्यासाठीच परीक्षा असतात, फक्त आपल्याला गरज असते ती योग्य दिशेने अभ्यास करण्याची, टू the point सर्व काही स्टडी मटेरियल प्रॉपर सिलेबसनुसार भेटण्याचं. अदरवाईज दिशा जर चुकला तर तुम्ही आताच पाहिलं सिलेबसमध्ये किती मित्रांनो स्ट्रिक्टपणा आहे, किती टॉपिकनुसार त्यांनी सिलेबस ऑलरेडी दिलेला आहे, तर त्या सिलेबसनुसार आपण अभ्यास करा. आपल्याला मित्रांनो याच्या बाहेर, या ज्या सिलेबसच्या बाहेर मित्रांनो एकही प्रश्न येणार नाही. आत्तापर्यंत TCS IBPSचं मित्रांनो सिलेबसच्या नुसार एकदम स्ट्रिक्ट आहेत हे आपल्याला आढळून आलेलं आहे. त्यामुळं उरलेल्या दिवसामध्ये हे फॉलो करा, नक्कीच तुम्हाला मित्रांनो परीक्षेमध्ये याचा फायदा झालेला दिसेल. तर या ठिकाणी थांबूया. आणि नवीन कितीही सरळ सेवेच्या स्पर्धा परीक्षेच्या भरत्या आल्या तरी तुमचा ज्या फोकस होता अगोदर, ज्याचे तुम्ही फॉर्म भरलेले आहेत ऑलरेडी, अगदी त्याचे तोंडावरती परीक्षा आलेली आहे, त्याच्याकडे बिलकुलही नजरअंदाज करू नका. सतत डोक्यामध्ये हेच राहावं की मला 100% यशस्वी व्हायचंच आहे, त्यासाठी मला काय काय केलं पाहिजे, त्यासाठी प्रॉपर सिलेबस फॉलो करा मित्रांनो. त्याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही मार्ग नाही. आणि to the point very important, शेवटच्या दिवसामध्ये प्रश्न आपला अभ्यास चालू ठेवा. सर्वांना ऑल the best. अजून आपल्या चॅनलवरती जे पण इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट आहे ते सर्व आपण घेत राहू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून ठेवा, म्हणजे तिथेही मी तुम्हाला वेळोवेळी सर्व अपडेट, परीक्षेचे अपडेट, एक्झाम डेटबद्दल सर्व काय माहिती वेळोवेळी मी अपडेट देत राहील. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास आवर्जून एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि याचे जे स्टडी मटेरियल तुमच्यासाठी बनवले, टेस्ट सिरीज आणि क्लासेस, तर नक्की नक्की आपल्या संग्रही शेवटच्या दिवसामध्ये राहू द्या. धन्यवाद.